माझे नाव संतोष रामढवण. मी विजय औटींनी केलेल्या कामाची माहिती सांगत आहे. कारण आमच्या इकडे रस्ते बनवले, शाळा बनवल्या, शाळांची कामं दिली, रस्त्यांची कामं दिली. ST stand पण जरा बरं आहे, पण अजून काही सुविधा पण व्हायला पाहिजे. ST वेळेवर आल्या पाहिजे. त्यांना माझे एक निवेदन आहे का त्यांनी एक डेपो मॅनेजरला एक पत्र द्यावा की गाड्या व्यवस्थित यावा, अशी माझी इच्छा आहे. आणि ह्या पुढच्या मतदानाच्या याच्यामध्ये त्यांना भरगच्च मताने विजय व्हावा ही माझी नम्र विनंती. तर साहेब निवडून आल्यानंतर त्यांनी ना थोडं गोरगरिबांना लक्ष ठेवलं पाहिजे आणि अपंगांना थोडी मदत करायला पाहिजे. कारण कसं आहे, साहेबांनी मागं पण लक्ष दिलं होतं, इथून पुढं पण आहे ना निवडून आल्यानंतर त्यांनी अपंगांना मदत करावी. संजय गांधीमध्ये काय काय जे भ्रष्टाचार होतो याच्यावर थोडं तो लक्ष द्यायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे, कल्पना आहे. आणि इथून पुढच्या कामात त्यांनी कामं करावी, गोरगरीब जनतेला जरा सांभाळून घ्यावं ही माझी नम्र विनंती.